नमस्कार फ्रेंड्स, vidhym Path या लीगल एज्युकेशन चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण UGC NET Law मधील ज्युरिस्प्रुडन्स या युनिटवरील इम्पॉर्टंट MCQs बघणार आहोत. त्याचा पार्ट 1 सुरू आहे. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर प्रश्नाला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे बघा, Who is the author of the book The Theory of Legislation? Theory of लेजिस्लेशनचे लेखक कोण आहेत हा प्रश्न विचारला आहे आणि याचे उत्तर आहे बघा ऑप्शन 2, जेरमी बेंथम हे या पुस्तकाचे लेखक आहेत. याचे स्पष्टीकरण बघा. या पुस्तकाचे लेखक जेरमी बेंथम आहेत, जे उपयोगितावादी विचारसरणीचे जनक मानले जातात. त्यांनी कायद्याचे उद्दिष्ट जास्तीत जास्त लोकांचे जास्तीत जास्त सुख हे असावे असे मत मांडले. प्रश्न दुसरा आहे बघा, Which one of the following thinkers gave the concept categorical imperative? Categorical imperative म्हणजेच निरपेक्ष आज्ञा ही संकल्पना कोणत्या विचारवंतांनी दिली हा प्रश्न आहे आणि याचे योग्य उत्तर आहे बघा इमॅन्युएल कांत, ऑप्शन चौथा. याचे स्पष्टीकरण बघा. कॅटेगरिकल इम्पेरेटिव्ह ही संकल्पना इमॅन्युएल कांट यांनी दिली. हे नैसर्गिक कायदा विचारसरणीचे समर्थक होते. या संकल्पनेनुसार नैतिक नियम हे सार्वत्रिक आणि निरपेक्ष असले पाहिजेत, म्हणजे ते कोणत्याही विशिष्ट परिस्थितीवर किंवा परिणामावर अवलंबून नसावे. प्रश्न तिसरा आहे, True law is only that which has right reason in agreement with nature was propagated by. म्हणजे खरा कायदा तोच आहे ज्यात योग्य कारण आणि निसर्गाशी सुसंवाद आहे, हे कोणी सांगितले? हा प्रश्न 2012ला येऊन गेला आहे. याचे उत्तर आहे ऑप्शन 3, सिसरो. याचे स्पष्टीकरण बघा. हे विधान रोमन तत्वज्ञ आणि विधिवेत्ता सिसरो यांचे आहे. ते नैसर्गिक कायद्याच्या विचारवंताचे प्रबळ समर्थक होते. त्यांचे म्हणणे होते की कायदा हा निसर्गातील मूलभूत नैतिक तत्वावर आधारित असावा. प्रश्न चौथा बघा. According to Austin, the positive law has the following three attributes. ऑस्टिनच्या मते सकारात्मक कायद्याची खालीलपैकी कोणती तीन वैशिष्ट्ये आहेत हे विचारलं आहे आणि याचे उत्तर आहे बघा ऑप्शन 4, सॉवरिन, कमांड आणि सँक्शन. ऑप्शन 4 हे उत्तर होतं.
याचे स्पष्टीकरण बघा. जॉन ऑस्टिन हे विश्लेषणात्मक विचारसरणीचे जनक मानले जातात. त्यांच्या कमांड थिअरी ऑफ लॉ नुसार सकारात्मक कायद्याची वैशिष्ट्ये सार्वभौम म्हणजे सॉवरिन ची आज्ञा, कमांड आणि तिचे उल्लंघन केल्यास दंड म्हणजे सँक्शन हे आहेत. प्रश्न पाचवा बघा. Which one of the following jurist is the main exponent of organic theory of personality? प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणता jurist organic theory of personality म्हणजेच व्यक्तिमत्वाची सेंद्रिय संकल्पनाचा मुख्य समर्थक आहे? हे उत्तर आहे बघा ऑप्शन 3, गियरके. याचे स्पष्टीकरण बघा. ऑर्गॅनिक थेअरी ऑफ पर्सनॅलिटीचे मुख्य समर्थक ऑटो फॉन गियरके आहेत. या सिद्धांतानुसार कॉर्पोरेशन किंवा समूह, जसे की कंपनी, हे केवळ कायद्याने तयार केलेले कृत्रिम अस्तित्व नसून ते मानवाप्रमाणेच वास्तविक, रिअल आणि सेंद्रिय अस्तित्व असते. प्रश्न सहावा बघा. The concept of Grundnorm is related to. मूलभूत नियम ही संकल्पना कशाशी संबंधित आहे असे विचारले आहे आणि याचे उत्तर आहे बघा ऑप्शन 3, हान्स केल्सन यांच्याशी संबंधित आहे. याचे स्पष्टीकरण बघा. ग्रुंडनॉर्म ही संकल्पना हॅन्स केल्सन यांच्या शुद्ध कायदा सिद्धांताची मूलभूत पाया आहे. ग्रुंडनॉर्म हा असा मूलभूत नियम आहे ज्यामधून इतर सर्व कायदेशीर नियम आपली कायदेशीर वैधता मिळवतात. प्रश्न सातवा बघा. Who said law is unconscious and immanent product of common consciousness of people? म्हणजेच कायदा हा लोकांच्या सामूहिक चेतनेचे एक अचेतन आणि अंतर्निहित उत्पादन आहे असे कोणी म्हटले आहे? आणि याचे योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन 3, Savigny यांनी म्हटले आहे. याचे स्पष्टीकरण बघा. हे विधान फ्रेडरिक कार्ल फॉन Savigny यांचे आहे. ते ऐतिहासिक विचारसरणीचे संस्थापक आहेत. त्यांच्या मते कायदा हा राजा किंवा विधिमंडळाने बनवलेला नसतो, तर तो लोकांच्या लोकांचे म्हणजे चैतन्य आत्मामधून हळूहळू विकसित होते. प्रश्न आठवा बघा. Which one of following jurist emphasize that we cannot understand what a thing is unless we study what it does? खालीलपैकी कोणत्या ज्युरिस्टने यावर जोर दिला आहे की एखादी गोष्ट काय आहे हे आपण समजू शकत नाही जोपर्यंत आपण ती काय करते हे अभ्यासणार नाही? आणि याचे उत्तर आहे बघा ऑप्शन 2, RoscoePound.
याचे स्पष्टीकरण बघा. हे विधान RoscoePound यांचे आहे, जे समाजशास्त्रीय विचारसरणीचे प्रमुख समर्थक आहेत. त्यांच्या मते कायद्याचा अभ्यास केवळ पुस्तकी नियमांनुसार न करता समाजात त्याचे काय कार्य आहे आणि त्याचे काय परिणाम होतात यावर आधारित असावा. प्रश्न नववा आहे बघा. The essential ingredients of custom as a source of law are. कायद्याचा स्रोत म्हणून प्रथेचे म्हणजे कस्टमचे आवश्यक घटक कोणते आहेत, हा प्रश्न आहे. आणि याचे उत्तर आहे बघा 2, अँटिक्विटी, रिझनेबलनेस अँड सर्टनिटी. याचे स्पष्टीकरण बघा. कायद्याचा स्रोत म्हणून प्रथेचे महत्त्वाचे घटक म्हणजे प्राचीनता, वाजवीपणा, निश्चितपणा, सातत्य आणि सार्वजनिक धोरणाचे उल्लंघन न करणे हा आहे. प्रश्न दहावा आहे बघा. Which jurist describe law as the prophecy of what the courts will do in fact? कोणत्या ज्युरिस्टनं कायद्याचे वर्णन न्यायालयाने प्रत्यक्षात काय करतील याची भविष्यवाणी असे केले आहे? याचे उत्तर आहे बघा ऑप्शन 2, ऑलिव्हर वेंडेल होम्स हे उत्तर येते. याचे स्पष्टीकरण बघा. हे प्रसिद्ध विधान ऑलिव्हर वेंडेल होम्स यांचे आहे. ते अमेरिकन कायदेशीर वास्तववादाचे एक प्रमुख समर्थक होते. त्यांच्या मते सामान्य माणसासाठी कायदा म्हणजे न्यायाधीशांनी त्यांच्या प्रकरणात दिलेला निर्णय होय. प्रश्न 11 बघा. The term social engineering is associated with. म्हणजे सामाजिक अभियांत्रिकी ही संज्ञा कोणाशी संबंधित आहे? आणि याचे उत्तर आहे बघा RoscoePound. ऑप्शन 3 हे उत्तर येतं. स्पष्टीकरण बघा. सोशल इंजिनिअरिंग ही संकल्पना रॉस्को यांनी मांडली. त्यांच्या मते कायदेतज्ञांनी समाजात विविध गरजा आणि मागणी यांच्यात समन्वय साधण्यासाठी आणि सामाजिक समतोल साधण्यासाठी अभियंत्यासारखे म्हणजेच इंजिनियर सारखे काम केले पाहिजे. बारावा बघा. The historical school of jurisprudence primarily focuses on. कायदेविषयक विचारसरणीची ऐतिहासिक शाळा प्रामुख्याने कशावर लक्ष केंद्रित करते असा हा प्रश्न आहे. आणि याचे उत्तर आहे बघा option 2, the spirit of people.
स्पष्टीकरण बघा. ऐतिहासिक विचारसरणीचा केंद्रबिंदू Savigny च्या वोल्केस्ट लोकांचे चैतन्य या संकल्पनेवर आधारित आहे. या शाळेनुसार कायदा हा शासकाच्या आज्ञेऐवजी लोकांच्या सामान्य चेतनेतून नैसर्गिकरित्या विकसित होतो. प्रश्न 13 बघा. The main exponent of pure theory of is. Pure theory of लॉचे मुख्य प्रवर्तक कोण आहेत, हा प्रश्न आहे. उत्तर आहे ऑप्शन 3, केल्सन. याचे स्पष्टीकरण बघा. प्युअर थेअरी ऑफ लॉचे प्रवर्तक हॅन्स केल्सन आहेत. त्यांचा उद्देश कायदा हा नीतिशास्त्र, समाजशास्त्र आणि राजकारण यांच्यापासून वेगळा शुद्ध स्वरूपात अभ्यासणे हा होता. प्रश्न 14 बघा. Who is coined the term of international law? आंतरराष्ट्रीय कायदा हा शब्द कोणी तयार केला? याचे उत्तर आहे ऑप्शन 3, जेरमी बेंथम. कारण बघा, इंटरनॅशनल लॉ ही संज्ञा सर्वप्रथम जेरमी बेंथम यांनी वापरली आणि ह्युगो ग्रोटियस यांना आंतरराष्ट्रीय कायद्याचे जनक मानले जाते. प्रश्न 15 बघा. The statement law is union of primary and secondary rule is associated with. कायदा हा प्राथमिक आणि दुय्यम नियमांचा संयोग आहे, हे विधान कोणाशी संबंधित आहे? उत्तर आहे बघा ऑप्शन 3, HLA heart. स्पष्टीकरण बघा. हे विधान HLA heart यांच्या कन्सेप्ट ऑफ लॉ या पुस्तकातून घेतले आहे. हार्ट हे समकालीन सकारात्मकवादी आहेत. त्यांच्या मते कायद्याच्या प्रणालीमध्ये वर्तनाचे नियम, ओळखण्याचे, बदलण्याचे व अंमलात आणण्याचे नियम यांचा समावेश असतो. प्रश्न 16 बघा. The concept of jural postulates was given by. प्रश्न असा आहे, ज्युरल पॉस्ट्युलेट म्हणजेच न्यायिक गृहीतके ही संकल्पना कोणी दिली? आणि याचे उत्तर आहे बघा ऑप्शन 2, RoscoePound. याचे स्पष्टीकरण बघा. ज्युरल पॉस्ट्युलेट्स ही संकल्पना RoscoePound यांनी मांडली. त्यांच्या मते प्रत्येक सुव्यवस्थित समाजात काही मूलभूत गृहीतके असतात, ज्यांच्या आधारावर कायद्याने समाजातील विविध हितसंबंधाचे संरक्षण करावे. प्रश्न 17 बघा. Who propounded the theory of social solidarity as the basis of law? प्रश्न असा आहे, कायद्याचा आधार म्हणून सामाजिक ऐक्य याचा सिद्धांत कोणी मांडला? आणि याचे उत्तर आहे बघा 3, लिओन डुगिट.
याचे स्पष्टीकरण बघा. सोशल सॉलिडरी ही संकल्पना लिओन डुगेट यांनी मांडली. ते फ्रेंच समाजशास्त्रीय विचारसरणीचे समर्थक होते. त्यांच्या मते कायद्याचा उद्देश लोकांमध्ये सामाजिक ऐक्य आणि परस्पर अवलंबित्व सुनिश्चित करणे आहे. Who distinguished between expositorial jurisprudence and censorial jurisprudence? कायद्याचे स्पष्टीकरण आणि कायद्यावर टीका मध्ये कोणी फरक केला असा प्रश्न आहे आणि याचे उत्तर आहे बघा ऑप्शन 3, बेंथम. याचे स्पष्टीकरण बघा. हा फरक जेर्मी बेंथम यांनी केला आहे. एक्सपोजिटोरियल ज्युरिस्प्रुडन्स म्हणजे कायदा काय आहे याचा अभ्यास करणे आणि सेन्सोरियल ज्युरिस्प्रुडन्स म्हणजे कायदा काय असावा याचा अभ्यास करणे. प्रश्न 19वा आहे, The transition from status to contract is the core idea of. म्हणजे दर्जाकडून कराराकडे हे संक्रमण कशाचे मूलभूत तत्व आहे असा प्रश्न आहे आणि याचे उत्तर आहे बघा हिस्टोरिकल स्कूल, ऑप्शन 3. स्पष्टीकरण बघा. स्टेटस टू कॉन्ट्रॅक्ट हे विधान सर हेनरी मेन यांचे आहे, जे ऐतिहासिक विचारसरणीचे समर्थक होते. त्यांच्या मते प्राचीन समाजात व्यक्तीचा दर्जा जन्मसिद्ध होता, तर आधुनिक समाजात व्यक्तीचे नातेसंबंध कराराद्वारे निश्चित होतात. प्रश्न 20वा बघा. The Nature of Judicial Process is a famous book written by. The Nature of Judicial Process हे बुक कोणी लिहिलं असं विचारलं आहे आणि याचे उत्तर आहे बघा कार्डोझो, ऑप्शन 3 हे उत्तर येतं. याचे स्पष्टीकरण बघा. हे पुस्तक बेंजामिन एन कार्डोझो यांनी लिहिले आहे. कार्डोझो हे अमेरिकन कायदेशीर वास्तववादाशी जोडले गेलेले एक प्रमुख ज्युरिस्ट म्हणजेच विधिवेत्ता आणि अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते. प्रश्न 21वा बघा. Who said law is primary norm which stipulates the sanction? कायदा हा एक प्राथमिक नियम आहे जो दंड म्हणजे सँक्शन निश्चित करतो असे कोणी म्हटले आहे? याचे उत्तर आहे बघा ऑप्शन 3, केल्सन यांनी म्हटले आहे. चे स्पष्टीकरण बघा. हे विधान हेन्स केल्सन यांच्या शुद्ध कायदा सिद्धांतानुसार आहे. केल्सनच्या मते कायद्याचा मूलभूत नियम म्हणजे विशिष्ट परिस्थितीत दंड लादणे. प्रश्न 22वा बघा. Which school of jurisprudence is concerned with law in action rather than law in book?
कायदेविषयक विचारसरणीची कोणती शाळा लॉ इन बुक्स ऐवजी लॉ इन ॲक्शन शी संबंधित आहे? आणि याचे उत्तर आहे बघा ऑप्शन 4, लीगल रिअलिझम. याचे स्पष्टीकरण बघा. कायदेशीर वास्तववाद म्हणजेच लीगल रिअलिझम, विशेषतः अमेरिकन कायदेशीर वास्तववाद, कायद्याचा अभ्यास करताना तो समाजात आणि न्यायालयात प्रत्यक्षात कसा कार्य करतो यावर लक्ष केंद्रित करतो. प्रश्न 23वा बघा. The function of expositorial jurisprudence and censorial jurisprudence is respectively are. Expositorial jurisprudence आणि सेन्सोरियल ज्युरिस्प्रुडन्सचे कार्य अनुक्रमे काय आहे हे विचारलं आहे. आणि याचे उत्तर आहे बघा option 3, what law is and what law ought to be हे उत्तर आहे. स्पष्टीकरण बघा. एक्सपोजिटोरियल ज्युरिस्प्रुडन्स म्हणजे कायदा काय आहे, लॉ ॲज it is याचा अभ्यास, जो सकारात्मकवाद्यांचा दृष्टिकोन आहे. तर सेन्सोरियल ज्युरिस्प्रुडन्स म्हणजे कायदा काय असावा, law as it ought to be याचा अभ्यास, जो नैसर्गिक कायदा आणि बेंथमच्या उपयुक्ततावादाशी संबंधित आहे. प्रश्न 24 बघा. The main source of law according to analytical school is. विश्लेषणात्मक विचारसरणीनुसार कायद्याचा मुख्य स्रोत कोणता आहे हा प्रश्न आहे. आणि याचे उत्तर आहे बघा ऑप्शन 3, लेजिस्लेशन हे उत्तर येईल. याचे स्पष्टीकरण बघा. विश्लेषणात्मक शाळा ही कायद्याला शासकाची आज्ञा मानते, म्हणून त्यांच्या मते विधिमंडळाने केलेले कायदे म्हणजेच लेजिस्लेशन हा कायद्याचा मुख्य आणि सर्वात महत्त्वाचा स्रोत आहे. प्रश्न 25वा बघा. Which one of the following is considered as the father of international law? म्हणजेच इंटरनॅशनल लॉचे जनक कोण आहेत हे विचारलेलं आहे. आणि याचे उत्तर आहे बघा ह्युगो ग्रॉटियस, ऑप्शन 2 हे उत्तर येतं. डच विधिवत्ता म्हणजे ज्युरिस्ट ह्युगो ग्रोटियस यांना त्यांच्या डे ज्युरे बेली ॲट पॅसिस या महत्त्वपूर्ण कार्यासाठी आंतरराष्ट्रीय कायद्याचे जनक म्हणून ओळखले जाते. पुढील MCQ मी पुढील व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे, त्यासाठी आमच्या चॅनलशी कनेक्ट राहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.